चंद्रपूर स्थानिक गुन्हे अन्वेष विभागाच्या शाखेने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कोरपणा तालुक्यातील नारंडा फाटा बसस्टॉपसमोर सापळा रचून अवैध रेती चोरी करून वाहतूक करणारे 4 हायवा ट्रक खालीलप्रमाणे वर्णनाच्या ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये MH 34 BG 9520, वाहन क्रमांक MH 34 BZ 0221, MH 34 BZ 5773, MH 34 82 9310 असा एकूण 1 करोड 83 लाख 20 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वर नमूद अवैध रेती चोरी करणारे वाहन चालक व मालक यांच्यावर अपराध क्रमांक 40/2024, कलम 379, 34 भांदवी अन्वये गुन्हा नोंद करून जप्त मुद्देमाल 5 आरोपीसह इस्माना पोलीस स्टेशन कोरपणा यांच्या ताब्यात पुढील कारवाईकरिता देण्यात आलेले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर एम सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, महेश कोंडार, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात वर नमूद अधिकारी व अंमलदार यांनी पार पाडली. आरोपीमध्ये संजय निवृत्त देवगाते, वय 50 वर्ष, राहणार पल्लेझरी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. अंबादास राजू आत्राम, वय 30 वर्षे, राहणार अंबेझरी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. सूरज प्रभाकर कुमरे, वय 28 वर्षे, राहणार लाठी, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. सूरज प्रभाकर कुमरे, वय 28 वर्षे, राहणार लाठी, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. अशोक धर्मराज राठोड, वय 26 वर्षे, राहणार पाटण, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. सदम वजीर शेख, राहणार शेनगाव, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. सचिन भोयर, राहणार गडचांदूर, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता चंद्रपूर.